Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
विवाहितेच्या आत्महत्येप्रकरणी कोतवाली पोलिसांनी पतीला ताब्यात घेऊन सोडल्याचा आरोप. मयताच्या नातेवाईकांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. तपास संशयास्पद असून आरोपींना अटक करण्याची मागणी. विवाहित महिलेच्या आत्महत्येप्रकरणी गुन्हा दाखल होण्यापूर्वी आरोपी असलेल्या पतीला ताब्यात घेऊन सोडून दिल्याप्रकरणी कोतवाली पोलिसांच्या तपासावर मयताच्या नातेवाईकांनी संशय व्यक्त करून पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन आरोपींना अटक करण्याची मागणी केली. यावेळी मयताची आई माया हिरामन डंबाळे, बाजीराव भिंगारदिवे, आशिष डंबाळे, आकाश डंबाळे आदी उपस्थित होते. अर्चना अमोल गायकवाड हिने सहा मे रोजी नवरा घरात असताना गळफास घेतला. घटनास्थळी गेलो असता तिचा नवरा तेथून पळून गेला. त्यानंतर कोतवाली पोलीस स्टेशन येथे गेल्यानंतर पोलिसांनी पंचनामा आणि शवविच्छेदन केल्यानंतर गुन्हा दाखल करू असे सांगितले. त्यावेळी पोलिसांनी तात्पुरत्या स्वरूपात मयताचा नवरा अमोल गायकवाड याला अटक करण्यात आली होती, पण कोणतीही माहिती न देता कोतवाली पोलिसांनी त्याला परस्पर सोडून दिले आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे निवेदनात म्हटले आहे. या गुन्ह्यात योग्य तपास होत नसल्या कारणामुळे आरोपी आणि सह आरोपी गुन्हा करून फरार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी विचारणा केली असता योग्य प्रतिसाद मिळत नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. मुलीचा कौटुंबिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त करणारा तिचा पती आणि आरोपी असलेल्या नातेवाईकांवर कारवाई करून तात्काळ अटक करण्याची मागणी मयत विवाहितेच्या नातेवाईकांनी केली आहे.
बघून बोला. हं.
नमस्कार, मी आकाश रमण डंबाळे. सहा पाच दोन हजार चोवीस रोजी माझी बहीण अर्चना अमोल गायकवाड ही तिच्या राहत्या घरी किचनमध्ये गळफास घेतले घेतलेल्या अवस्थेत आढळली. त्यावेळेस तिचा नवरा घरीच होता. ज्यावेळेस आम्हाला कळालं की आम्ही त्या घटनास्थळी पोचलो, त्यानंतर तिचा नवरा तिथून फरार झाला. फरार झाल्यानंतर आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये टाकून हॉस्पिटलमध्ये नेले असता डॉक्टरांनी आम्हाला तिला मृत घोषित केले. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो असता पोलिसांनी आम्हाला सांगितले, कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गेलो असता की कोतवाली पोलीस स्टेशनवाल्यांनी सांगितले की ई डी दाखल झालेले आहे आणि आरोपीस आम्ही अटक करू. थोड्या त्यांनी आरोपी अटक अटक केले, पण पंधरा ते वीस तासात त्याला सोडून दिले, कारण की ते बोलले की तुमची एफ आय आर वगैरे आली नाही. एफ आय आर दाखल झाल्यानंतर अजून आठ तारखेला आठ मे रोजी एफ आय आर दाखल झाली होती. त्याच्यानंतर अद्यापही आरोपी हा फरार आहे, अजून त्याला अटक केलेली नाही आहे. या यामध्ये या गुन्ह्यामध्ये पोलीस आणि प्रशासन योग्य ते आम्हाला मदत करावी ना, अन्यथा आम्ही इथून पुढे आम्हाला जर मदत मिळाली नाही तर आम्ही उपोषण आम माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि समाजाच्या वतीने आम्ही उपोषण वगैरे करू.
बाजीराव उत्तम निंगारदेवे, राहणार दरेवाडी. जी जी घटना घडली ती माझी भाची आहे. मला जेव्हा घटना समजली त्यानंतर आम्ही गेल्यानंतर जे काही कारवाई करायची होती ती केलेली, गुन्हा दाखल झालेला आहे. पण सर सदस्य ज्यांच्या घरातले जे स नावं टाकलेले आहेत ते आरोपी अजूनही फरार आहेत. पोलीस यंत्रणाला आम्ही वारंवार भेट देतो पोली कोतवाली पोलीस स्टेशनला. तेच म्हणतात तपास चालू आहे. आरोपीस आम्ही ते त्या मुलीची आई, त्यांचे ते जे मृत झाले तिचे दोन लेकरं हे रोज घेऊन पोलीस स्टेशनला जातात कोतवालीला. ते रोज आम्हाला सांगतात तो फरार आहे, त्याचा ट्रेस लागत नाही, अशा काही गोष्टी सांगतात. त्यासाठी आज आम्ही एस पी साहेबांना त्या गुन्ह्यासंदर्भात भेट घेतली की असं असं आम्हाला तपासात नाही का थोडं जाणवतं आहे नाही का, त्या आरोपीस त्वरित अटक होऊन त्या मुलीला आणि त्याच्या लेकराला न्याय मिळावा, अन्यथा त्या त्यांच्या कुटुंबाच्या वतीने आम्ही सगळे आमरण उपोषण करू नाही का.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.